आता मी तुम्हाला लखनवी बिर्याणी मी जी बनवलेली होती त्याच्यामध्ये जो गरम मसाला वापरला त्याच्याबद्दल सांगते थोडं. हा मसाला ना जास्त नाही करून ठेवायचा, नाही तर मग वास गेला तर चांगला नाही लागणार. तर मी हे कमीत कमी प्रमाण करून तुम्हाला आता सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मुख्यतः आपण मराठी माणसांमध्ये धणे पावडर जास्त गरम मसाल्यामध्ये घातली जाते, पण हा जो लखनवी मसाला असतो बिर्याणीचा ह्याच्यामध्ये जास्त स्वाद असतो तो काळी मिरी, लवंग आणि मसाला वेलची आणि साधी वेलची, शहाजिरं, जिरं, बदाम फूल, दालचिनी, जायफळ आणि लवंग याचा सगळ्यात जास्त स्वाद, जायपत्री आणि हे तमालपत्र. पण धणे हे सगळ्यात जास्त कमी असतात. तर प्रमाण तर मग मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, तर तुम्ही हे असं करून बघा आणि मला सांगा कसा झालेला आहे. आता हे हे जेव्हा भास तुम्ही भाजणार तर ते एकदम मंद गॅसवर बिना तेलाचं भाजायचं आणि हे घरातच दळायचं, कारण छोटासा मसाला आहे तो गिरणीत नेण्याची गरज नाही आहे. तर हे एवढा करायचा आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा. आणि बा बा मसाला ग्राइंड केल्यानंतरसुद्धा गार झाल्यानंतरच तो दाबून दाबून बरणीत भरला तर तो अजिबात खराब होत नाही.
आता आपला हा बिर्याणी मसाला रेडी झालेला आहे. बारीक चाळणीनं आपण चाळून घेतला आहे. आता आपण हा हवाबंद डब्यामध्ये भरून भरून ठेवूया, कारण आता हा गार झालेला आहे. जवळजवळ दोन अडीच तास मी बाहेरच ठेवला होता. आता हा आपला मसाला रेडी आहे.